तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
आज मी आपल्याला बोलवलं ते एवढ्यासाठी की अदानींना हे टेंडर दिलं गेलं त्यावेळेला टेंडरमध्ये नसलेल्या काही गोष्टी ह्या आज त्या देऊ करतायत. म्हणजे एकतर वारेमाप FSI. मुळामध्ये जर का धारावीचा प्रकल्प आपण पाहिला तर 590 एकरचा हा एकूण भूखंड आहे. त्या 590मध्ये 300 एकर हा गृहनिर्माणसाठी आहे किंवा तिथे घर आहेत. मग बाकीचा जो आहे त्याच्यामध्ये माहीम नेचर पार्क, नंतर मग टाटाचं ते पॉवर स्टेशन आहे, रिसिव्हिंग सेंटर वगैरे काय काय गोष्टी आहेत. आणि एकूण टेंडरमध्ये जर का तुम्ही बघाल तर कुठेही वाढीव TDRचा उल्लेख नाही आहे. त्याच्यानंतर आता जे काही तिकडे चाललेलं आहे की सर्व घरांना ते एक नंबर देत आहेत, म्हणजे धारावीकरांना पात्र अपात्रतेच्या चक्रव्यूहात अडकून हाकलून द्यायचं. आम्ही एकाही धारावीकराला तिथून जाऊ देणार नाही. आम्ही प्रत्येक धारावीकराच्या मागे उभं राहू, पण पात्र अपात्रतेचा निकष लावून धारावी रिकामी करायची आणि मग रिकामी केलेली ही धारावी अदानीच्या घशामध्ये अलगद जाईल की जिकडे पुन्हा भूखंडाचा श्रीखंड ओरपाला हे सगळे तयार. मुख्य मुद्दा काय आहे की हे सगळे जे काय कारस्थान आहे ते मुंबईचं नागरी संतुलन बिघडवण्याचा हा डाव आहे. नागरी संतुलन, आपण मानसिक संतुलन बोलतो, मानसिक संतुलन बिघडलेली माणसं आपल्याला माहिती आहेत कोण आहेत, काय काय करतायत. काही जणांच्या मानसिकतेला सुद्धा बुरशी आलेली आहे, त्याच्यामुळे अशी सगळी माणसं आहेत ती याच्या मागे आहेत. नागरी संतुलन मी एवढ्यासाठी म्हणतोय की त्यांनी जी काही जागा 590च्या वरती मागितलेली आहे, 540 एकर, म्हणजे मुळामध्ये बघा की धारावी 590 एकरची आहे. प्रत्यक्ष टेंडरमध्ये सुद्धा धारावी नोटिफाईड एरियामध्ये जे काही लागेल सहकार्य ते सरकार करेल असं नमूद केलेलं आहे आणि त्याच्यात काही गैर आहे असं माझं म्हणणं नाही आहे, कारण प्रत्येक प्रकल्पाला जर काही सरकारकडनं सहाय्य आवश्यक असेल तर ते दिलं गेलं पाहिजे, याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे. पण आता पात्र अपात्र हे ठरवताना नंबर एवढे वाढवायचे की आता त्याच्यामध्ये हा प्रकल्प होऊच शकत नाही, मग आम्हाला अधिकची जागा पाहिजे. आता ही अधिकची जागा कोणती, तर कुर्लाची मदर डेअरी आहे, दहिसरचा टोल नाका ज्याच्याबद्दल विनोद घोसाळकरनी आवाज उठवलेला आहे, मुलुंडचा टोल नाका आहे, त्याच्यानंतर मुंबईची मिठागृह आहेत. अनेक ठिकाणी जवळपास आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये ह्या 20 जागा आहेत त्याची यादी आहे. हे माहितीच्या अधिकारात मिळवलेले हे संपूर्ण हा कागद आहे आणि त्याच्यामध्ये अनेक जागा म्हणजे मातृदुग्ध शाळेची कुर्ल्याची तुम्हाला म्हटलं तसं अनेक ठिकाणी अंदाजे क्षेत्रफळ माहिती उपलब्ध नाही, माहिती उपलब्ध नाही, कुठे 21 एकर, 46 एकर, 18 एकर, बऱ्याच ठिकाणी माहिती उपलब्ध नाही. एक तर महत्त्वाचा प्रश्न काय आहे की धारावीचा आराखडा कोणाला माहिती आहे का? धारावी नक्की कशी विकसित होणार आहे हे माहिती आहे का? ह्याचा कुठेही उल्लेख नाही आहे. आणि अचानक हे सरकार लाडक्या मित्रासाठी, कोणाचा मित्र तुम्हाला माहिती आहे, त्या लाडक्या मित्रासाठी वेगवेगळ्या ठिकाणी झोपडपट्टी योजनेतून जागा अधिग्रहित करायला लागलेले. हा काय प्रकार आहे? कोणासाठी करताय? आणि मग जिथे मुंबईचे इतर प्रकल्प होणार आहेत त्या ठिकाणाला तुम्ही नख का लावताय? अगदी वाघनख नसलं तरी सरकारी नख त्याला का लावता आहात? आणि मग धारावीची लोकं आहेत, या धारावीच्या प्रत्येक घरात उद्योग आहे. मूळ कल्पना अशी होती की तिथे जी काही एक रेल्वेची लँड आहे त्या रेल्वे लँडमध्ये पहिल्यांदा घरं बांधायची, तिथे धारावीकरांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये नव्हे तर घरामध्ये शिफ्ट करायचं. प्रत्येक घरामध्ये जो काही उद्योग असेल, कारण त्यांची रोजीरोटी त्याच्यावरती आहे. जर यांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये हलवलं, मिठागरात हलवलं, इन्फ्रास्ट्रक्चर कोण देणार? अदानी देणार? दहिसरच्या टोल नाक्यावरती हलवलं, काय म्हणून हलवायचं? तिकडे आम्ही बस टर्मिनस मागतो, इतर काही गोष्टी आहेत, मुलुंडचा टोल नाका आहे. म्हणजे जिथे मुंबईचे इतर प्रकल्प आहेत, जे मुंबईच्या एकूण जे आपण इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो त्याच्यासाठी गरजेचं आहे, तिथल्या जागा ह्या अदानीच्या घशात घालायच्या. तिथल्या धारावीचा TDR, पुन्हा ह्या जागांचा TDR काढणार, कारण तिकडे गेल्यानंतर ही काय जागा अदानी सोडणार नाही. मग इथे ही किती काय धारावीकर राहणार, तोपर्यंत त्यांच्या उद्योगधंद्याचं काय होणार, त्यांच्या रोजीरोटीचं काय? इडलीवाले म्हणजे आज शहराला मोठ्या प्रमाणावरती जी काही इडली पुरवली जाते तिथले बरेचसे इडलीवाले बाबुराव तिथे आहेत, चामड्याचे सुद्धा बरेचसे उद्योग तिकडे आहेत, त्याच्यानंतर कुंभार आहेत, कुंची कोरवे,
गारमेंट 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 बनवणं.
अनेक अनेक गारमेंट बनवणारे आहेत, कोळीवाडा आहे. ही लोक तुम्ही ट्रान्झिट कॅम्पमध्ये हलवल्यानंतर तुम्ही त्यांना घरं एक साधारण म्हणजे इथली झोपडपट्टी आहे ती झोपडपट्टीतनं चांगली घरं द्यावं ही योजना असताना तुम्ही इथल्या झोपडपट्टी धारकांना उचलून त्यांना पात्र अपात्रेचा निकष लावून मिठागरात किंवा इतरत्र पुन्हा झोपडपट्ट्यांमध्ये फेकणार. मग धारावी तुम्ही अदानीच्या घशात कशी घालणार? आणि मला असं वाटतं जर एकूण टेंडरचा अभ्यास केला, हे 200 पानाचं टेंडर आहे, 189, या टेंडरचा अभ्यास केला तर याच्यामध्ये कुठेही आज देऊ केलेल्या सोयी सुविधांचा उल्लेख नाही.
189.
म्हणजे ही मोठी फसवणूक आहे. म्हणजे इतर त्यावेळेला ज्यांनी टेंडरमध्ये सहभाग घेतला होता त्यांच्यापैकी कोणीतरी जर का कोर्टात घेत गेलं तर हे टेंडर रद्द होऊ शकतं. आणि आमचं म्हणणं आहे की अदानीसाठी जर तुम्ही मुंबईची विल्हेवाट लावणार असेल तर हे टेंडर रद्द करा. धारावीकरांना तिथून उचलून कुठेही मिठागरात किंवा कुठेही टाकता येणार नाही. जर अदानींना इकडे जमत नसेल तर अदानीने सांगावं की मला हे जमत नाही, त्यांनी टेंडर सोडून द्यावं, पुन्हा टेंडर काढा आणि त्याच्यामध्ये एकदाच काय ते तुम्ही स्वच्छ पारदर्शक, हा त्यांचा शब्द आहे, पारदर्शकपणाने टेंडरच्या किंवा निविदेच्या अटी तटी शर्ती त्यांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांचा उल्लेख करा, पुन्हा नव्याने टेंडर काढा आणि धारावीकरांना तिथून आम्ही हाकलू देणार नाही. धारावीकराला तिथल्या तिथे 500 फुटाचं घर मिळालंच पाहिजे, त्याच्या उद्योगाची सोयीसुद्धा तिथे झालीच पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहे. आणि म्हणून हा जो काही सगळा अदानींच्या घशात मुंबई टाकण्याचा डाव आहे तो शिवसेना तर उधळून लावेलच, पण मी मुंबईकरांना, तमाम मुंबईकरांना, ज्यांना असं वाटत असेल धारावीमध्ये होतंय आमचं काय, तसं नाही आहे. हे कळत नकळत ज्या 20 जागा आहेत तुमच्यासुद्धा विभागात होणार आहेत. म्हणजे एकूणच नागरी सुविधांवरती जो भार पडणार आहे तो भार उचलणार कोण, त्याचे पैसे कोण देणार? नुसतं धार म्हणजे अदानीने या जागा तुम्ही फुकट देणार आहात का? त्यांच्या सोयी सुविधा ज्या आहेत, पिण्याचं पाण्याचं काय, सिवेजचं काय, या सगळ्याचा खर्च अदानी देणार आहेत का? आणि नसेल तर आमची जाहीर मागणी आहे की हे अदानींना झेपत नसणारं काम, हे टेंडर रद्द करून दुसऱ्या योग्य माणसाला ते टेंडर द्यावं. त्याच्या
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.